लोकशाहीचा पर्व, लोकसभा मतदारसंघामध्ये होणाऱ्या निवडणुका चौथ्या फेजमध्ये तीन जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक होऊ पाहत आहे आणि त्यासाठी जळगावची जनता ही संभ्रमात पडलेली असताना जनतेचा या राजकीय पक्षांनी अभिमन्यू केलेला आहे आणि त्याच्यावर पर्याय म्हणून आमची सैनिक समाज पार्टी या तीन जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढत आहे आणि त्याचा अधिकृत उमेदवार म्हणून मी कमांडो ईश्वर मोरे आपल्यासमोर आपले मनोगत मांडत आहो. तीन जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या वीस ते पंचवीस वर्षाचा अनुशेष भरून काढण्यासाठी सैनिक समाज पार्टीने कंद बांधलेला आहे आणि या चंग बांधल्यानंतर जेव्हा सैनिक समाज पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून मला या ठिकाणी उमेदवारी मिळाली, त्यावेळेस आम्ही पूर्ण जिल्ह्याचा तंतोतंत अभ्यास करून या ठिकाणी तो अनुशेष भरून काढण्यासाठी पुढे प्रयत्न करणार आहोत. आज या अनुषा अनुषंगाने या ठिकाणी आमच्या चाळीसगावचे कार्यकर्ते, पाचोऱ्याचे कार्यकर्ते, पा चोपड्याचे कार्यकर्ते, अंमळनेरचे, धरणगावचे आणि सगळ्या तालुक्याचे विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांची आज एक आम्ही सुप्त अशी बैठक, आढावा बैठक घेतली आणि या आढावा बैठकीमध्ये पुढची रणनीती कशी आखायची, पुढचा प्रचार प्रसार कसा करायचा, जनतेपर्यंत कसं पोचायचं आणि आपला निव निवडणूक कार्यक्रम कसा सुयोग्य पद्धतीने प्रशासनाच्या मदतीने कसा राबवायचा याच्यावर सखोल अशी चर्चा झाली. आज या ठिकाणी चर्चेअंती असा एक विषय निघाला की आजपर्यंत या राजकारण्यांनी, या राजकारणीय लोकांनी सगळी खिचडी तयार करून ठेवली आहे. इकडचा दाणा काढून तिकडे टाकतात, तिकडचा तांदूळ काढून तिकडे टाकतात, या पलीकडे यांनी काहीच केलेलं नाही. आणि गेल्या दहा ते पंधरा वर्षामध्ये जो काही अनुशेष तीन जळगाव लोकसभा मतदारसंघाचा तो गो तुमचा वरखडी लोंजेचा प्र प्रकल्प असेल किंवा तुमचा इकडचा मणेरचा प्रकल्प असेल किंवा तुमचा कुठले बलून बंधाऱ्याचा विषय असेल, कुठलाही मार्गी लागलेला नाही. एवढंच नाही तर केंद्र शासनाकडून ज्या काही योजना आलेल्या आहेत त्यासुद्धा अर्धवट राबवून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो भ्रष्टाचार काढण्यासाठी नव्हे तर नवीन कामं करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आम्ही कोणावर बोट उचलणार नाही, पण शासनाने आणि प्रशासनाने कसं सुयोग्य काम करावं यासाठी आम्ही मतदारसंघामधल्या लोकांना जाहीर आव्हान करतो की फक्त ह्यावेळेस तीन जळगाव लोकसभा मतदारसंघातून, पाचोरामधून, चाळीसगावमधून, भडगावमधून, पारोळ्यामधून, अंमळनेरमधून आणि जळगाव शहरामधून जो काही मताधिक्य आम्हाला तुम्ही देणार आहात तो मोठ्या प्रमाणात द्यावा आणि मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळाल्यानंतर आमच्याकडनं फक्त पाच वर्षाची अपेक्षा ठेवावी. पाच वर्षानंतर जर तुम्ही म्हणाल तर आम्ही निवडणुकीच्या रिंगणात असू, अन्यथा आमचं कर्तव्य संपल्यात आम्ही जमा करू. पण पाच वर्षामध्ये असं आम्ही करून दाखवणार आहोत की मागचा पंचवीस वर्षाचा अनुशेष हा पाच वर्षामध्ये भरून काढण्यासाठी आम्ही भरघोस प्रयत्न करणार आहोत. ट्वेंटी फोर बाय सेवन जसा सैनिक काम करतो तसा सैनिक समाज पार्टीचा उमेदवार ट्वेंटी फोर बाय सेवन हा शासन प्रशासनाच्या दरबारी असेल, ना की तो लग्न समारंभामध्ये, मौतीमध्ये किंवा इतर लोकांच्या सांत्वनेमध्ये वेळ घालवेल. कारण वेळ घालवायसाठी त्याला समाजकारण भरपूर असतं, पण ज्या ठिकाणी राजकारण करायचं आहे त्या ठिकाणी शासनावर प्रशासनावर वचक ठेवण्यासाठी गव्हर्नन्स म्हणून त्यांनी काम केलं पाहिजे. आणि आमचा उमेदवार जो बी असेल तो ट्वेंटी फोर बाय सेवन काम करल्याशिवाय राहणार नाही. शेवटी राष्ट्र प्रथम, देश प्रथम आणि आम्ही आमच्या विभागाचे, आमच्या जिल्ह्याचा पहिले विचार करू, त्याच्यानंतर बाकीच्या विषयांचा विचार करू. हिंदुस्तान, पाकिस्तान, दिल्ली, बेंगलोर किंवा इतर ठिकाणच्या गप्पा न मारता आम्ही आमच्या जिल्ह्याचा अनुशेष कसा भरून काढता येईल, जिल्ह्याच्या शेतकऱ्याचं आम्हाला कसं भलं करता येईल, त्याला एम आर पीसाठी कसं लढा उभारता येईल किंवा त्याचा बाजारपेठ कशी उपलब्ध करून देता येईल. आज जर तुम्ही म्हटलं असेल तर गेल्या दोन तीन वर्षापासून सी सी आय यांनी जवळपास बंद करून ठेवलेली आहे. शेतकऱ्यांचा कापूस घरात सडतोय, आठ हजाराचा कापूस सहा हजार तीनशेनी सहा हजार दोनशेनी त्यांना विकावा लागतोय. ते घरात ठेवल्यामुळे त्यांच्या घरात आजारी निर्माण झालेत. आजच्या एवढ्या कडक उन्हाळ्यात सुद्धा जर तुम्ही मार्केटला गेला तर दहा रुपये वीस रुपये किलो टमाटर विकला जातोय. मक्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. जर कुठल्याही गोष्टीला भाव भेटत नसेल याचाच अर्थ असा की ही जी लोकांची दिशाभूल करणारी आणि फक्त व्यापाऱ्यांसाठी काम करण्याची यंत्रणा काम करत आहे, शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी कुठलीही यंत्रणा काम करत नाही असं आमचं ठाम मत आहे. आणि ती सुधारण्यासाठी आम्ही मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करण्याचा प्रयत्न करत आहोत. जनतेने आम्हाला भरघोस मतांनी या ठिकाणी निवडून द्यावं आणि त्याच्यानंतर ट्वेंटी फोर बाय सेवन तुम जनतेमध्ये आम्ही विररत राहू. असं नाही की पाच वर्षानंतर निवडून आणलं तर पुढच्या पाच पंचवार्षिकलाच आम्ही जनतेसमोर जातो. जसं आताचे आमदार खासदार जे दाखवतात आणि आपल्या व्यवसायात कार्यरत राहतात, आम्ही एक हमी देतो या ठिकाणी. आणि आमच्या अनिल पाटील सरांनी आता जे सांगितलं की आपण एक हमीपत्र स्टॅम्प पेपरवर लिहून देणार आहोत, तर नक्की जर हमीपत्र आम्ही स्टॅम्प पेपरवर लिहून देण्यासारखे असाल तर आम्ही नक्की स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ आणि ती अंमलबजावणीसाठी आम्ही तुमच्यात कटिबद्ध राहू असं या ठिकाणी आश्वासन देतो. आणि आज सगळ्यांच्या संमतीने, पूर्ण जिल्ह्याच्या पूर्ण मतदारसंघाच्या संमतीने आज आम्ही आमचा उमेदवारी अर्ज एक जळगाव शहरामध्ये रोड शो तयार करून आम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत.